दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्ष कंबर कसून तयारीला लागले आहे. याच पार्श्वभूमीवर हरसूल येथे मंगळवारी स्थानिक भूमिपुत्र आढावा बैठक संपन्न झाली. हरसूल बाजार मार्केट यार्ड या ठिकाणी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील पंधरा वर्षांपासून इगतपुरी विधानसभा मतदारसंघात बाहेरील उमेदवार निवडून येत असून बाहेर उमेदवारांना आता प्राधान्य दिले जाणार नाही. तसेच भूमिपुत्र व सामान्य जनता यांनी आपला स्थानिक उमेदवार निवडून देऊ असा निर्धार यावेळी करण्यात आला. या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघात स्थानिक भूमिपुत्राला संधी मिळावी आणि स्थानिक भूमिपुत्र निवडून आणावा असा संकल्प करण्यात आला. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील इच्छुक उमेदवार रवींद्र भाऊ भोये तसेच इगतपुरी तालुक्यातील इच्छुक उमेदवार गोपाळ लहांगे यांनी आपली भावना जनतेसमोर व्यक्त केली.
आज हरसूल या ठिकाणी जे काही स्थानिक भूमिपुत्राची येत्या दोन हजार चोवीसला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये हरसूल या ठिकाणी आज जी काही आढावा बैठक आयोजित केलेली होती ती खऱ्या अर्थानं येत्या दोन हजार चोवीसची विजयाची नांदी आहे आणि स्थानिक भूमिपुत्रांना खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी या ठिकाणी ही बैठक आयोजित केलेली आहे.
होऊ घातलेल्या दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज हरसूल या ठिकाणी स्थानिक विरुद्ध बाहेरचे म्हणजे परके म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांच्या वतीने ही इथं सर्वपक्षीय बैठक घेण्यात आलेली आहे, जेणेकरून गेल्या पंधरा वर्ष इगतपुरी विधानसभेला सातत्याने बाहेरचा उमेदवार दिला जातो आणि स्थानिकांवरती अन्याय होतो. ह्या दृष्टीने ही आढावा बैठक सर्वपक्षीय घेण्यात आली, तर जेणेकरून स्थानिक भूमिपुत्राला ह्या माध्यमातून न्याय मिळेल अशा ठिकाणी आज ही बैठक आयोजित केली होती.
या बैठकीला सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. यावेळी विविध घोषणाबाजी देखील करण्यात आली. तसेच यावेळी मान्यवर माजी आमदार गांगड बाबा, ज्येष्ठ नेते भिवाबाबा महाले, इगतपुरी तालुका अध्यक्ष संपतजी काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण माळेकर, युवासेना उपजिल्हाध्यक्ष मिथुन भाऊ राऊत, माजी सभापती इगतपुरी अनिताताई घारे, डॉक्टर रघुनाथ भोये, भाजपा तालुका अध्यक्ष विष्णुभाऊ दोभाडे, भाजपा जिल्हा सरचिटणीस जयरामजी भुसारे, ज्येष्ठ नेते विष्णू खाडे, आदिवासी कार्यकर्ते सोमनाथ भाऊ घारे, सरपंच काशीनाथ वळवी, उपसरपंच अखलाक शेख, नितीन लाखन, रितेश गुणगुणे, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष मुख्तार शेख सय्यद, भरत खोटरे, हरसूल शहर प्रमुख अशोक लहांगे, पंडित कातोरे, शांताराम झोले, वाळू बदादे, प्रकाश बोरसे, जयराम बदादे, नारायण बदादे, रमेश उदार, सरपंच विष्णू विलास आचारी बेंडकुळी, संघटक अंबादास बेंडकुळी, विठ्ठल पवार, अरुण बोरसे, राहुल बोरसे, जनार्दन भोये, बाळासाहेब सपकाळे, युवराज उदार, हिरामण उदार, यशवंत चौधरी, भरत किरकिरे, रमेश तरवारे, संजय महाले, ललित तलवारे, दिनेश उदार, मधुकर उदार, ईश्वर उदार, निवृत्ती भोये, भीमा भोये, बाळासाहेब सपकाळ, पोपट खोटरे, तानाजी महाले, रंगनाथ महाले, हौशीराम बेंडकोळी, भारत महाले, बाजीराव लहांगे, सीताराम बेंडकोळी, संतोष डगळे, राजू पेहरे, देवीदास गारे तसेच इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील सर्वपक्षीय नेते, स्थानिक भूमिपुत्र व त्र्यंबकेश्वर शहरातील आदिवासी युवा सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज प्रतिनिधी, त्र्यंबकेश्वर.